समर्थ रामदास स्वामी यांच्या परंपरेचा म्हणजे यांच्या प्रमुख शिष्य योगीराज कल्याण स्वामी आणि त्यांचे धाकटे सख्खे धाकटे बंधू श्री दत्तात्रय स्वामी यांच्या वंश परंपरेचा ग्वाल्हेर येथे श्री आबा महाराज मठ डाळबाजार येथे आहे. या मठाचे विशेषता अशी की इथे समर्थ जे प्रमुख शिष्य कल्याण स्वामी आणि त्यांचे धाकटे बंधू दत्तात्रय स्वामी यांचा हस्तलिखित दासबोध, ज्याला सगळ्यात जुना आणि मोस्ट ऑथेंटिक म्हणायला हरकत नाही अशी मान्यता मिळाली आहे. सज्जनगड संस्थांनी हा दासबोध पब्लिश केलेला आहे. तो दासबोध या मठामध्ये आहे. आपण बघूया तो. जवळजवळ 330 वर्ष या दासबोधाला झालेली आहेत, 333 वर्ष. आणि याची विशेषता अशी आहे की समर्थांनी जे दासबोध लिहिलं आहे याच्यामध्ये या इथे दत्तात्रय स्वामींनी याची ओळ घातलेली आहे लेखकाची. ते मी आपल्याला वाचून दाखवतो. श्री रामदास स्वामी सेवक दत्तात्रय नामे लेखक तेणे लिहिला ग्रंथनायक दासबोध हा शके 1606 क्रोधन नाम संवत्सरे भाद्रपद मासे शुक्ल पक्षे नवमी शुक्रवारे तद्दिनी समाप्त शुभम भवतु श्री रघुनाथार्पणमस्तु. पण ही ओळ बघा. दत्तात्रय स्वामींचा हस्तलिखित असणार दासबोध. शाई आपण बघा, कागद आपण बघा.
पहिल्या पेजला फक्त उलटा करा. हां, बस.
जय.